नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र पोलीस भरतीचे फॉर्म हे भरणं झालेलं आहे आणि आता लवकरच ग्राउंडच्या तारखा ह्या जाहीर होणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून देखील सत्र क्रमांक 71साठी 22 डिसेंबर 2025पासून प्रशिक्षणासाठी उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. तर आता बऱ्याच उमेदवारांच्या कमेंट येत आहेत की MSFच्या ट्रेनिंगला गेल्यानंतर जर आमचं पोलीस भरतीचं ग्राउंड आलं किंवा आम्हाला परीक्षेसाठी जायचं असेल तर आम्हाला सुट्टी मिळेल का? तर त्या संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, काळजी करू नका. तुम्हाला MSF training दरम्यान पोलीस भरतीचं ग्राउंड असेल किंवा तुमची इतर कोणतीही परीक्षा असेल त्यासाठी तुम्हाला सुट्टी दिली जाते. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रत्येक ट्रेनिंग सेंटरवरती एक सुरक्षा पर्यवेक्षक व दोन सुरक्षा रक्षक हे आपले MSFचे नेमले जातात. जर तुम्हाला परीक्षेला जायचं असेल किंवा ग्राउंडला जायचं असेल तर साधारणपणे 24 तास अगोदर तुम्हाला त्यांच्याकडे विनंती अर्ज द्यावा लागतो आणि 24 तासामध्ये तो तुमचा विनंती अर्ज मंजूर होतो आणि तुम्हाला पोलीस भरतीचं ग्राउंड असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारची परीक्षा असेल यासाठी तुम्हाला सुट्टी दिली जाते. तर बऱ्याच उमेदवारांच्या या प्रश्नावरती कमेंट येत होत्या, त्यावरती उत्तर देण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.